नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या चोवीस तासातील हवामानाचा अंदाज थोडक्यात पाहूया. आज शक्यतो उत्तर भागातच पश्चिमी आवर्तन आलेलं दिसलं, इतरत्र हवामान कोरडं दिसत होतं. आणि आज सध्या सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर हैदराबादला एक स्थानिक ढग निर्माण झालेला आहे. क्वचित हलका असा पाऊस तिथं पडण्याची शक्यता वाटत आहे. तसेच इकडे बेंगलोर, तिरुचिरापल्लीच्या पूर्वेस बऱ्यापैकी म्हणजे ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली आहे. पावसाची शक्यता थोडी कमीच आहे. हल पडला तर हलका पाऊस आहे आणि इकडे दक्षिण टोकाला थोडासा पावसाची शक्यता वाटत आहे. आणि उत्तर साईडला पाहायला गेलं तर उत्तर साईडला बर्फाचा पाऊस बर्फाचा पाऊस आणि थोडासा पाण्याचा पाऊस वगैरे आहे. शक्यतो जास्ती करून बर्फच पडणार असे वाटत आहे. आणि दुपारच्या टायमाला जी चक्राकार स्थिती होती महाराष्ट्र, कर्नाटक, हैदराबाद ह्या साईडला असल्यामुळे ह्या भागात हवामान शक्यतो कोरडं होतं. हैदराबादला साईडला द्रोणी स्थिती होती, थोडंसं हवामान परिस्थिती थोडीशी बदलली आहे. आणि इकडं बघायला गेलं तर इतरत्र बघायला गेलं तर महाराष्ट्र, कर्नाटकच्या उत्तर भाग ह्या साईडला हवामान कोरडं आता सध्याला आहे. जेणेकरून हवामानात तेवढं काय फारसा बदल नाही दिसत. पण उद्याचा पाहायला गेलं तर आज रात्रीतून पाहायला गेलं तर तर तरीसुद्धा हवामान तेवढं काय बदल वाटत नाही. पण थंड गारवा, थंडी ह्यो असणारच आहे. आजही थंडी टिकून आहे आणि पूर्वेस थोडंसं ढग असल्यामुळे थोडासा उकाडा पूर्वेस दक्षिण टोकास जाणवतो आहे. पावसाचं तेवढं काय म्हणजे ठोस असा व सांगण्यासारखं काय नाही आहे बाबा की पाऊस आता येईलच. साफ कोरडा हवामान दिसत आहे कर्नाटक, महाराष्ट्रामध्ये. नागपूर साईडला थोडंसं ढगाळ हवामान स्थिती उद्या होणार आहे. आणि विशाखापट्टणमच्या उत्तरेस तसेच नागपूर येथे पश्चिम आवर्तनाचा थोडासा अंश तिथं आलेला दिसत आहे. जास्ती करून महाराष्ट्रात पाहायला गेलं तर जालना, नागपूर ह्या साईडला उद्या ढगाळ हवामान परिस्थिती होणार आहे. उत्तर भागात पाहायला गेलं तर उत्तर भागात संपूर्णतः जम्मू आणि काश्मीरमध्ये बर्फ पडताना दिसत आहे. बर्फाचे बर्फाचा पाऊस पडत आहे. शिमला भागात ह्या शिमला भागात पावसाचा पाण्याचा पाऊस दिसत आहे. एकंदरीत काय उत्तर भागातून जी थंडगार वारे पडणार वारे येणार आहे ती संपूर्ण भारतभर पसरणार आहेत रात्रीतून. आणि महाराष्ट्राच्या उत्तर भागातून उत्तर प्रदेशच्या भागात उत्तर भारतामध्ये भरपूर कडाक्याची थंडी आहे आणि दक्षिण टोकाला थोडीशी कमी थंडी आहे. दिल्लीपर्यंत पावसाची शक्यता आहे आणि त्या परिसरातच कडाक्याची थंडी आहे.
आणि इकडे पावसाचा ठोस जर अंदाज बघायला गेला तर ठोस अंदाज असाही सांगतो की उत्तर भागातच लेह, इस्लामाबाद, परत लाहोर जे आहे उत्तर भागातलं जम्मू आणि काश्मीरमध्ये त्याच भागात पावसाचा एक ठोस अंदाज देत आहे की त्या भागातच पश्चिमी आवर्तनामुळे पाऊस होईल असं दाखवत आहे. ते दिल्लीपर्यंत, झाशीपर्यंत येण्याची शक्यता आहे. म्हणजे ढगाळ हवामान उद्या एक दोन दिवसात चोवीस तासात व्हायची शक्यता वाटत आहे. एकंदरीत काय हवामान जरी ढगाळ साफ असलं तर काही दिवसात पूर्व बाजूलासुद्धा, भारताच्या पूर्व बाजूलासुद्धा पावसाची शक्यता दाखवत आहे. एकंदरीत पाहायला गेलं काही दिवसात ढगाळ हवामान परिस्थिती होणार आहे. ते काही दिवस लांब नाही आहेत, पण लवकर ढगाळ परिस्थिती होणार आहे. का तर इकडं दक्षिण साईडला सुद्धा मदुरै भागात ढगाळ हवामान पावसाचे ढग तयार होताना दिसत आहेत. फार अशी काय बाबा मोठ्यानं पाऊस तयार होणार नाही आहे, फक्त हवामान चेंज होणार, तापमान वाढणार, ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. हो, त्याला फार दिवस काय म्हणजे थोड्याच दिवसात होईल. एकंदरीत पाहायला गेलं तर उन्हाळ्याची चाहूल म्हणजे उत्तरायण चालू झाले, उन्हाळा चालू झालेला आहे असं धरूया गृहीत. धन्यवाद.